फोडा आणि ह्याच्यात ठेवा एकत्र.
काय
नाही ती बरोबर होत
मसाला.
असा काय करतोयस?
होत काय होत नाही,
बॅटरी दे.
हा
काय होत नाही असं काय.
हा
फोडून डायरेक्ट टाकलास तरी पण चालेल.
हा ए बॅटरी नाही होणार, नाही होणार,
नाही ते गटल्या राहतात ना, ते होतात ना ते.
हा मग म्हणून मी बोलवतो आधी पाणी.
हलवत
अरे नाही मिरची पाहिजे रे जरा तिखट. हे थंडीतनं जरा कसं तिखट असलं तर जरा
चाटून पुसून खाशील मी
पाट्यात पाहिजे ते मग.
हा
त्याचा बारक्याशा प्लेट आण आपली.
केले ती आता.
खतरनाक कड आला आता, भारी.
अरे ते बोलवत आहे तुझा घेऊन यायला सांगताय.
बारकी ताटी
सगळ्यांचे वाटे लागले कडाक.
अजून फोन आला होता.
हे अजून भुरकतायत, नुसता आवाज येतोय. हा हे बुवा, हे व्यवस्थित फक्त सालट्या सालट्या काढा. साईडला साईडला काढ ना सालपाटा. एकदा त्यांनी पेट घेतली ना काम भारी. गावाला पार्ट्या चालू झाल्या की असा सगळा जुगाड. <laughs> सगळीकडे काय काय जमा करायला लागतो. बस होतील ना रे एवढे? लागले तर अजून लावता येतील. थोडे ढोपशी बिपशी लावलेले ना काम भारी होईल. हा आर्यन भावे काय ऐकत नाही आज. हां घे. एवढं काय करायचं? पार्टीचा जुगाड बघा काय चालू आहे. चूल हे अशी हे दोन दगड लावली तरी बस झाली असती. हा
त्याची पाठी एक सपोर्ट असू दे,
मागे पाहिजे सपोर्ट.
सपोर्ट असला तर
आणि तर टोप बी पलटी व्हायचा.
तू लगेच बस बस
चूल पेटल्यानंतर सगळ्यांचा जीवात जीव येईल.
चालते.
पेटणार रे आता, वरती सालट्या लावल्यास ना ते लगेच पेटल.
नाही बा, जास्त नको सालट्या.
हा पण हे हा
बारीक करूया.
विजय
हा दगड जरा रुंद कर ना, आपला टोप मोठा आहे. घे मागे घे थोडा. बस, म्हणजे धक पण लागेल व्यवस्थित खालून. हां बरोबर ना. आजचे फंटर बघा कोण कोण आहेत. इकडे बंटी आहे, विघ्न्या हाय कर विघ्न्या, इकडे भाव्या, इकडे बबलू आहे आणि इकडे आर्यन.
हाय
हे हे बबलू, आर्यन त्या दिवशी चिकन खायला नव्हता का?
मेनशेप आर्यन याली मेनशेप आहे तो आपला
हा मेन शेफ आहे. अच्छा आज आजची मॅ मॅगी कोण बनवणार? आर्यन?
आर्यन बनवते. हा
हे आज काय खरं नाही. आता बघूया गावच्या
आर्यन बनवते.
खारट
काय टाकणार आहेस?
काम नाही.
ए मीठ बीट टाकू नका जास्त.
बोललो काय जास्त टाकू नको विजला.
ए पण हे ह्याच्या आधी कोणी बनवलं नव्हती काय?
नाही विजलाय नाही.
आम्ही बनवलेली होती.
कोणी
हाय पेटती.
आम्ही
मीठ बीट कोणी टाकला नव्हता?
मग टाकतात आम्ही
आम्ही
कोणी?
आम्ही ती ह्याच्यावरून टॅमॅटो बिमोटो करूया की अशी एवढं नको हा करूया.
आम्ही सांगते बघ, पातेल्याची गरज लागली लागली ना त्याला बोलतात.
हे बघा गावचे पोरं आहेत ना, जेवण बनवायला ही इथंच शिकतात हा का. <laughs> आज काय आंबट खारट काय होईल ते खायचं. अन्नी खार. हे पेटला नाही त्यांनी.
भेटतोय
अरे वरती हे टाकले तर पेटेल काय?
अरे सालपट अशी काय टाकली?
मग तच सांगतो ना, सगळी सालपीठ टाकली नाही
मी लवजो टाकणार.
काय पेटतोय आतमध्ये.
तर.
हा मग असं ठेव, असं.
तर पेटतोय तो बरोबर पेटणार.
हा हे बघ असं ठेव.
आम्ही पातेला टाकलेला म्हणून पेटला, आता पेटलाच नसतं.
आम्ही एवढं पेटतोय तो बघ. आणलेलं म्हणून.
हम्म जराशी येईल.
थांबा जरा पेटू दे, थांबाव्या.
पातेरा काय तेवढ्या पुरता. ए हलू नकोस आता.
आम्हीच जास्त मदत केलेली.
कुणी कुठून काय हे पानं आणलीस ती चार <laughs> विजली ती.
आम्ही दोघांनी. फूक पाहिजे तिकडे. होय. हा फूक.
तर पेटू दे.
तिकडे जा, तिकडे जा, शाबाश, बरोबर जाते तिकडे, तिकडच्या दिशेला.
जा, शाबास. हा, तिकडे.
पेटला पेटला.
बघ, मी मी पातेले टाकले म्हणून पेटली.
हा खतरनाक एकदम.
पातेला पेटतोय सगळा.
जराशी हेल्प.
चूल भारी पेटली पण. जरा ये ते ढोपसं पण लाव रे बबलू, ढोपसं लावून ठेव जरा.
माझ्याकडे आलं.
आता चूल एकदम प्रॉपर झाली आहे का?
आता बरोबर झालं ना मॅगी, मग व्यवस्थित झालं.
हा एकदम भारी झालं काम. मग
गरम होतं ते.
जरा हाईट पण झाली दगडांची. आता टोप पण चांगला तापेल. ए आर्यन पाणी होत, पाणी होत त्याच्यावर.
बाहेर रे, माझा हात खराब आहे.
भाव्या पाणी होत. आपल्याला किती पाहिजे? हे रस्सा पाहिजे कसा पातळ? हो
असं असं कोंबडं काय पाहिजे.
बस झाली.
नाही,
कट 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 कट.
टाक टाक अजून.
अजून टाक.
टाक टाक टाक. भरपूर आहे. किती पॅकेट आहेत?
चौदा.
चौदा.
मग टाका अजून याला, टाक पाणी.
बास बस बस बस.
हा बस बस बस.
ए भरपूर झाला.
अरे ती पाच वाली
नाही, हा बरोबर आहे, बरोबर.
हा सातवाली.
पाच वाली सात वाली ती पहिली पाचला एवढी भेटायची.
सातवली.
त्याला रस्सा पण पाहिजे ना, नुसती मॅगी जरी सुकी काय खायची.
हे त्यात त्या मिरच्या टाकू काय रे?
कसल्या जरा तिखट होईल नाही.
त्या लवंगी मिरची. हे खाणार आहो काय लवंगी मिरची?
कोंबडं कसं भारी खायला त्याला तर.
हा एकदम झणझणीत होईल एकदम. पहिला काय मसाला टाकणार आहेस की काय करणार आहेस?
पहिली मॅगी.
मॅगी टाका.
पहिले मॅगी शिजायला टाकूया आणि नंतर त्या मसाल्याच्या ना गुटल्या गुटल्या होतात.
नाही,
नाही, बारीक करून टाकायचं.
हा
हलवाय चांगलं, हलवायचं,
हलवायचं नीट.
अच्छा.
हलवलं काय काय.
आणि नंतर ना अशा गुटल्या गुटल्या होतात त्याच्या. आता पहिला मसाला टाकलेला, नंतर मग मॅगी टाकली अशी शिजायला. चूल चांगली पेटली एकदम आणि मस्त काळोखा.
पाणी
तिकडे बाहेर कुठेतरी अशी पार्टी चालू आहे आमची आज.
पोरग्याला पकड.
चिकन वगैरे काय नाही, नॉनव्हेज नाही आज, व्हेज बोलतात. खाऊया मॅगी, खाऊया मॅगी. बघा पाणी तापत आलं आहे जरा, वरती वाफा आल्या आहेत.
काढ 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 काढ.
आर्यन आजचा आचारी. हं मीठ बीट टाक व्यवस्थित, बस खार नको करू म्हणजे झाला.
हा ती काढ.
काय काय
हा
मग
काढीच करू काय
काढ बघ.
बिजी केल्यावर पण मसाला नका फोडू.
टाकू.
ए थांब, टाकू नको आधी.
मसाला मसाला आधी काढा मग टाका. आधी तापू द्या जरा पाणी.
मसाल्याचं पॅकेट साईडला काढा.
पाणी तापू द्या.
किती आहेत?
चौदा.
चौदा.
चौदा. चौदा पॅकेट मॅगी. किती जण खाणार?
ए, इथं कशाला खाली ठेवतोस?
एक दोन तीन चार पाच सहा सात जण. हा ऐकत नाहीत आज.
सहा दोघं, सगळ्यांना दोन दोन.
हा किती?
एकाला दोन दोन. दोन दोन.
दोन दोन एकाला.
दोन दोन खाणार?
सात दुनी चौदा.
हा हे मिरच्या सगळ्यांना आणल्यास?
हा बघितली
अरे
दुसरा दिवस पोहायला विचारतात ना, हे धाव धाव धावतात.
नाही.
नाही, गाणं आले ना आता.
मॅगी टाकूया, ती काय पाणी उकडणारच आहे.
असू दे, नको तिखट उकळू दे.
हा टाक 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 टाक. कड आला असा.
गाणं आलंय तर धरा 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 बघतो
हे काय तापलं? हे त्यातला मसाला काढ,
टाकाय घालला.
मसाला काढून टाका.
कोणाच्या नाव
फोड ना त्याला पूर्ण.
हा, ती मस्त टाक.
हा बंटीने मस्त एकदम भारी काम केला.
दी मी मग फोडतो. फोडलीस काय? नाही.
हा हे बघ
अंडर नाईन्टीनचे कसे चालत वाटते.
पॅकेट आधी काढा त्यातली मसाल्याची.
मला वाटतं पाणी जास्त होणार आहे.
एकात दोन भेटली.
अरे हा
नाही होईल होईल थोडा.
एकात दोन भेटली.
काय
नाही मोडून टाका ती.
ए जरा तोडा की नाही.
मसाल्याची टाक ठेवू ना, असू दे.
एकात दोन भेटली.
चांगली लागतात ती, जास्त मग
ए त्याचा जरा चुरा कर, चुरा कर पॅकेटमध्येच.
अरे मी मोडून टाका ती.
ते असू दे, राहू दे.
मस्त लागते तशी.
एकात दोन भेटली.
अक्की मस्त लागते.
बाबा हा बघ.
आपण मी तू फरफर होईल.
अरे मोडून टाक जरा. मध्ये मोडा ती.
कशी?
हा तोड तोड
हा मध्ये मोडायची ती.
नको राहू दे.
पॅकेटमध्येच तोड, अशी डाब जरा तुटते ती.
असं हा टाक अशी.
हा खोल, आणि तो खोलणारच नाही.
खोलले मग काय पूर्ण खोलले.
हा तो बघ बंटी मस्त खोलतोय बघ एक साईडने.
मसाला काढला नाही नाही केलं.
पाणी जास्त ढवबर ओतला नाही.
नाही होईल बरोबर ते
हा
नाही तर वयल घट्ट करूया त्याला.
हे होत झालं. तुझी गेलं चांगलं. लाकडं गावा जरा चांगलं
लाकडं हाय, इस्तो पेटलाय चांगला.
आज घ्यावं नंतर पेटवायला लागते.
हे किती मिनिटात बनणार मॅगी?
एक मिनिटाची एक मिनिटाची मॅगी करूया.
किती बघूया ना किती टाइम लागतोय आता.
जो अर्धा तास आहे.
दोन तीन चार.
बोलला लांबोरे लांबोरेनी ती तृप्ती
हा धूर धूर सगळ्या मच्छर पळून जाणार.
म्हणजे अशी फोडा.
मॅगीची पार्टी आहे मॅगीची
येत ना
हा
पोरांची.
फोडा आणि ह्याच्यात ठेवा एकत्र
काय
नाही, ती बरोबर होत.
मसाला.
असा काय
बॅटरी दे,
हो, असं होत नाही, काय होत नाही,
करतोयस?
बॅटरी दे.
हा
काय होत नाही असं काय.
हा
फोडून डायरेक्ट टाकलास तरी पण चालेल.
हा
नाही जर
ए बॅटरी
नाही होणार, नाही होणार,
गटलं राहतात ना ते होतात ना.
हा मग म्हणून मी बोलवतो आधी पाण्यात.
हलवत हलवत राहायचं, नाही होत.
काय
ए
टाकून ठेव. ए
नको, नाही होत.
ए जास्त पातळ आहे ना, गुटली नाही होणार रे.
हम्म
हे काय रस्साच्या रस्सा ठेवलाय,
फोन येऊन फोन करून करून कंटाळले.
लय पातळ
हो आता दोन झाले भरपूर बसले सगळे.
ती अजून लय शेकवायला लागल ती.
आहे, शिजायला टाइम आहे अजून जरा. तरी बघूया ना किती मिनिटात होते ते. एक मिनिटं सांगितलेस ना, मग
झाली दोन मिनिटं.
सूर्या धोकं काय
अजून त्याला कड नाही आलाय. हो इस्तो कुठं पेटतोय बघ.
वस्तीचा सूर्या होणार बरोबर. टाक तू टाक. हा रसरशीत मॅगी म्हणतात तिला. टाकाल तेवढं थोडं असतं मॅगी.
तिखट टाकायचंय काय?
मग
मग तिखट लागेल,
हा
तिखट टाकायला लागतच.
हळद लागेल.
हळद मीठ थोडं.
बरोबर व्यवस्थित फोडा का, नाही तो
अरे याच्यात
हां जरा बाहेर टाक, बाहेर टाका.
मसाला टाका बाहेर. हा आणि कागद आतमध्ये टाका.
कुरकुरीत टाकायची, कुरकुरीत टाकायची.
खत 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 या अरे पटापट कर, अरे पटापट ढवळत राहा.
आणि आर्यन नाही नाही हा ढवळत राहा आर्यन तू, नाहीतर त्या मसाल्याच्या गुटल्या होतील.
बरोबर झालं पाणी.
हा
पाणी बरोबर झालं. अजून फुगणार ना रे ती.
फुगली पण ती.
फुगणार अजून, अजून फुगल ती.
अरे डोळ्यात दूर जायला जा तिकडे जा विघ्नाकडं.
परवा मिटिंगला कुठे होतो दीपक शिंदे काय
तू ए तो हा मसाला हे कर, मिक्स करत राहा मसाला.
फुलगी झालं.
इकडून टाकवाव्या डोळ्यात जात असलं तर.
आज भला कला दीपक शिंदे आमच्या खाली कालच मिटिंगला आला नाही.
काय
तर बोलायला लावली आमचा होतं ना, प्रत्येक पालकासंगाती बसायचं. दहावीची मीटिंग बोर्डाची,
हम्म.
आता बरोबर आचारी हे आचारी ऐकत नाही,
पोरांच्यातून मी एकट्याने बाकीच्या
पण हे बाकीचे सगळं काही टाकणारे बाकीचे आहेत.
आठ जण पास,
अरे मीठ पण टाका लागणार आहे ना?
लहान काय केला
हम्म. आधी तिखट तिखट आणि हळद लागल.
पहिल्या
अरे नाही, मिरची पाहिजे रे जरा तिखट. हे थंडीतनं जरा कसं तिखट असलं तर जरा चांगलं आहे. हां खा, खायला पण मजा येते, जरा झणझणीत होईल.
माझ्या माझा रंग नाही झालाय.
फायदा आला ते.
हळद लागेल तिखट लागेल, रंग वाढला
हळद लागल तेव्हा रंग होईल.
तेल टाक त्यामध्ये
टाक ते टाक
सगळीकडे सगळीकडे फिरव. हां, आणि जरा ढवळ आणि हा मसाला टाक
असं. हां ते कर, हे ते काम कर, ते आता हे कर, ते वाटीत टाक आधी. रमेशा वाटीत टाक, तिकड वाटीत टाक त्या.
ह्याच्यात.
हा टाक आणि त्यातलं जरा जरा पाणी काढ ह्यातलं पलीन आणि हलव चांगलं, नाही तर गुटल्या होतील आतमध्ये.
हे पाणी टाक,
हेच जरा वरचं पाणी टाक असं गरम गरम.
त्याच टोपात टाक पाणी.
हा टाक असं, हा असं, हा असं आणि हलवती चांगली.
आचारी शिकला. अजून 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 घे.
तिखट होणार आहे असं वाटतंय मला.
टाक आता, हो दे.
भारी तिखट.
पण हा ए हा घाबरतोय कशाला एवढा तिखट खायला?
मिरची पण टाकलीस त्याच्यात.
थंडीतलं टिक थंडीतलं तिखटच
मिरची
नाही.
पाहिजे खावा, तिखटच पाहिजे.
एवढी तिखट नाही आहे. हा काय नाही होत रे, तिखटच पाहिजे जरा.
टाक आता आर्यन, चल टाक आर्यन, टाक
चोवीसच का काय असं.
हम्म, टाक.
टाक असं हलव आता गरगरत परत एकदा परत घ्या, घे पाणी त्याच्यात.
हा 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 लाल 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 एकदम.
तिथला घे.
पाणी घे, पाणी घे त्यातलं.
नको दुसरं नको, ह्याच पाणी घ्या.
हेच घे रे, जास्त नाही तो पातळ होईल जास्त टाकून. दे देतो तुला.
हलव रम्या ते पली चांगलं.
आहे त्याच्यात.
पण ती घाबरला.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
चिंग चायनीज. आता चिंग चायनीजचा
असं खायला नाही जरा मीठ टाक हिशोबाने,
हा
तो त्याच्यात आहे.
मीठ टाक.
थांब, पहिले याची चव घ्यायला लागेल, नाही तर खारट
हा बघ.
नाही त्याला स्व आला ना मेलं,
बिरड व्हायचं. ते दिसायला आला.
खायला पण शो येतो, खायला पण भारी लागतो.
बघ आचारी, ए बघून घे. हा असं पद्धतशीर एकदम.
व्हिडिओ करतेस की तर तेच आमची, तू एवढी लक्षात
बंटीदा
हो
ठेव.
बंटीदा
काय कलर आलाय खतरनाक. खारट नाही झालं पाहिजे, कारण आपण मसाला पण टाकलाय, मॅगी मसाला. खार आहे मीठ, ते लागलं तर घेऊ. होय
नाही
आमचा आचारी काय फक्त पल्या हरवतोय.
वाटत पाहिजे ते मग.
आता चाटून पुसून खाशील मी
हा
त्याचा बारक्याशा प्लेट आणा, प्लेट टाटा आणली ना तरी लय भारी पियाल जो सुपासारखे.
केले ती. आता
भारी एकदम. हा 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 थोडं पाणी आटलं पाहिजे ना जरा.
आपण पण केली होती तेव्हा माहितीये
आटू दे जरा, शिजू दे.
चौकीच्या इथं कोपऱ्यात
कुठं?
वाट लावली.
चौघांनी लाल लाल करून ठेवलेलं.
चांगली झाली रे.
मी तिकट तिकट लय केले असेल.
नाही, तिखट नव्हतं.
आता हे
आम्ही खाल्ली.
खतरनाक कड आला आता, भारी. पण ते एका साईडने धग लागतोय रे.
हा ना, आता लागेल त्याला, आता बरोबर लागेल.
हा
नाही काही तुला काही कोण नाही दिसत नाही.
आता सगळी सगळीकडनं बरोबर लागेल.
कुठून मेन इकडनं पण लाकडा पाहिजे होती.
काही कोण लागतंय.
चालेल चालेल.
हा हा प्लेटी बिटी घेऊन आले घरातनं, काय ऐकत नाही.
झालंय.
आता बोले रस्सा झालाय प्यायला, आता
तिखट नाही.
नावं आहेत तो.
प्लेटीच पाहिजेत.
रडतोस का मग?
हा
मीठ आहे काय?
कुठं तिखट नाही.
मीठ बरोबर आहे का?
हा, मीठ आहे.
तिखट नाही रे, बरोबर झाले एकदम पद्धतशीर.
हा घ्या घ्या आता सो घ्या तुम्ही.
त्याला सगळ्यांचे ताटे लावा.
चला मॅगी तयार. चला वाटे लावा, चम्मच चम्मच घे.
चमचे घ्या अरे, चमचे घे.
आता वाढायचा तर आचार इकडे काय राहिला.
मी आचार्याचं काम केलं, आता तुम्ही काय पण
हा
असिस्टंट होता तो फक्त.
<laughs>
तुझा भारीच आहे इथं.
हे आम्ही तिथं बसणार आहोत.
आ?
एक दोन
नाही वर येताना भारीच आहे
अरे ते
तिथं.
इथं.
तोडायला पाहिजे होती रे.
मी ना मी सांगते तोडायला पण मेरे.
मग आता हे खायला ना असं काटा चम्मच पाहिजे.
हा
मी माझी सीट घेतो आता दुसऱ्यांच्या.
बसून राहायचं. बस तिथं, नाही तर बुकिंग नाही होणार.
त्याला कसं रे, तोडली ना मग ते तुकडं होतात ना तिचे.
हा
म्हणजे बा
जर इकडं पण आहे.
आता कसं सुरके पिओ, सुरके कैसा सुरके पिओ
बुरक्यात यायला.
कसलं कोणतं
आहेत ना.
आहेत ना सगळ्यांना.
थांब बाबा, आमच्याकडे दोन ताट आहेत आमच्याकडं.
सात झालाय, सात आहेत, सात आहेत, सात ताट आहेत.
तय तिथे एक आहे. एक दोन तीन चार.
नाही मेरा
अगे पाचचं घे.
चल.
आता कशाला आता?
अरे चला हे ताटं द्या प्रत्येकाने, आपापली ताटं द्या.
असं धूर झाला तो.
हा बघ,
बारकी ताटी आणली.
अरे तो बोलवत आहे तुझा घेऊन यायला सांगताय.
सगळ्यांचे वाटे लागले कडाक.
अजून फोन आला होता.
हे अजून ताट बाकी आहे.
एकच आहे.
आता असं सूर्या पण शिव्या घालतो तो
तीन तीन सहा आणि टोटल किती सात जण
उरलं तर आम्ही आहो इथं संपवायला.
त्याला घेऊन त्याला घेऊन
आहे.
हा, उरलं तर आहो आम्ही संपवायला.
ये भास्करला घेऊन ये.
होय, आम्ही आहो, आम्ही तिघ जण.
जातोय.
मी
टेन्शन नाही.
होय.
केला नव्हता फोन, आता इथंच इथंच
टेन्शन नाही लेणे.
तेव्हा जायचं.
आला तो आता.
ए चला उचला रे आपली आपली.
ए कचरा कुंडी.
ए आपापली ताटं उचला पटापट.
लागलं बाबा, लागलं तर घ्या तुमच्या हातात मानो.
हो कचरा नको उडवू त्यात.
हो आहे का नाही रे?
माझी जागा उठा, उठ पण ती.
हा मी घेऊ. हा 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 सुरके पिओ मॅगी
नॉटी विज्ञा कर पॉट. नॉटी विज्ञा कर पॉट.
चांगली आले. भारी आहे, भारी आहे ना
अरे आली कोणती?
हम्म.
ए आर्यन म्हणालेली मिरची मला चालली.
कडाक.
हे आहे काय बरोबर?
हा हा कशी आहे?
होय, आली त्याला. ए
अरे ना
भारी.
हा
काटी.
ए खाली बघा का,
हा तिखट बिकट बरोबर आहे.
हम्म.
बरोबर पद्धतशीर झालं एकदम.
नेला लय भारी झाला.
हो काय असंच प्यायची.
मग सुर के पियो घे.
<laughs> तात्या पण आले. तात्या तात्यांना वाज गेला, तात्या ताट घेऊन आले.
ते आपलं जरा नाही पोरं नाही.
<laughs>
काल बरीत होता मेल्याला, ह्याला आज चाला उठला मेल्याला.
मी
भास्करला घेऊन ये लवकर.
भारी आहे.
काय
भरवता नाही
लागले नाही
लागले हात होता.
थोडी अजून स्पायसी पाहिजे होती.
दोन.
चल जाऊन येऊ.
भुरकतायत नुसता आवाज येतोय. हा ए बर
हो,
अरे मी मी आला पाणी बंद करून. हा काय करतात मी रे?
तुम्ही बघितली स्टोरी तुम्हाला समोर.
खाली दगडी लावलेली मग त्यांना म्हटलं खाली घेऊन या.
कशी आले? चांगली झाली काय? आओ चांगली झाली काय?
गेलं म्हटलं गरम फुटल नाही काय दगड ती.
कुणी खाला नाही तिथे जरा
खाऊन तरी बघा. आजच्या नवीन आचार्याने कशी बनवली नाही ती.
आचारी काय नाही रोपच लागली.
हम्म? मीठ कमी आहे.
तुला पद्धती लागली आता पोराला.
नाही जेवले पण नाही, जेवणाचे
मीठ कमी आहे
मिठाचं दे, मिठाचं दे.
ते मी जेवण
<laughs>
ए, मीठ दे. हे मिठाचं दे.
उठलो.
ए, मीठ दे.
म्हणजे हरवणार काय काय
हे जास्त मीठ घेऊ नका.
नेला ना.
गेलो, मला पण जाऊ दे.
त्या कालेला गडी लावायची नाही कधी फुटतात.
हा.
ते काळ्या दगड ठेवायला लागतो म्हणून.
हा, पहिले त्यात लावलेलं होतं.
फुटतात ते कितल्या उडतात.
मस्त फडशा पडला.
हम्म हम्म.
आहेत का तुझं?
भारी झालं ना अचानक आणि भयानक मध्ये
ठीक आहे, ते एकत्र.
इथले दोन
सगळी मॅगी फडशा. आर्यन लास्टला राहिला का खायला? <laughs> आरामात खातोय. एक नंबर प्लॅनिंग झाला. आणि अशीच प्लेट तोंडाला लावून खाल्लेली, पूर्ण टोप खाली. आणि सात जण होते, त्यात तात्या पण आले मदतीला. मस्त दोन तीन वेळा दोन तीन वेळा भेटली खायला.
थंडा नाही झाला. थंडा.
तर पाणी ओतून ठेवा निकाऱ्यावरती. हा, आले वरती निकारे.
हे तुझं हो करा.
हा हा.
भाड्या ठेवा.
फाड्या ठेव, फाड्या असल्या गरम आहेत ना.